खूप खूप नवीन गोष्टी ऐकायला मिळाल्या. आणि मी स्वतः एक ह्या गोष्टींमध्ये मला खूप इंटरेस्ट होता. मी गेल्या 20-25 वर्षापासून अनेक सेमिनार, वेबिनार अटेंड करतो, ऐकलेला आहे. आजचा विषय खरंच खूपच सुंदर होता. एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की जे तुम्ही आज आमच्यामध्ये जे काही पेरताय आमच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये, तर ते अंतःकरणात नसत पेरून तुम्ही ते आमच्या सबकॉन्शियस माइंडला फिडिंग करताय.
करेक्ट.
येस, ते कॉन्शियस माइंड मधून कधी निघून जातं माहित नाही, पण अशा काही गोष्टी तुम्ही सांगता जी सरस्वती तुमच्यामध्ये येते, जे तुमच्या मुखातनं जे मुखोद्गार निघतं ते थेट आमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फीड होत आहे आणि जे आम्हाला पुढचं आयुष्यभर आम्हाला ते शिदोरी म्हणून वापरता येणार आहे. आणि खूप आंतरबाह्य बदल होत चाललेला आहे. बऱ्याच लोकांना हे पार्टिसिपंट्स त्यांच्या काही काही गोष्टी लक्षात येत नसतील, पण मला थोडासा अनुभव आहे. तर मी स्वतः सांगतो की आज आपला कोर्स सुरू होऊन 2 आठवडे झालेले आहेत. माझ्या स्वतःमध्ये भरपूर बदल झालाय सर.
वा,
माझ्या थॉट प्रोसेसमध्ये खूप बदल झालेला आहे.
Very good.
आणि आता म्हणजे गेले जवळपास वर्ष झालं मी घरातच असतो काही आजारपणामुळे, आणि मी अशाच याच्या शोधात होतो की मला घरात बसून काय करता येईल. त्यात तुम्ही भेटलात एक महागुरु म्हणून, तुमचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं आहे. आणि मला खरंच वाटतं की मी आज माझं वय वर्ष 52 आहे, की येणाऱ्या काही दिवसांमध्ये खरंच माझ्यामध्ये काहीतरी मिरॅकल होऊन मी काहीतरी मोठं काम करू शकतो. जे आता तुम्ही आज आम्हाला जो फोकस सांगितला, जे टार्गेट तुम्ही सांगणार आहात 3 months, 6 months, 12 months, त्याच्या डिटेलमध्ये जेव्हा तुम्ही सांगाल आणखीन आमचा फोकस क्लिअर होणार आहे, जो आमच्यासाठी खूप महत्वाचा असेल.
बरोबर.
तर तुमच्या महत्वपूर्ण गायडन्स बद्दल खूप खूप आभारी आहे सर. धन्यवाद.
Welcome sir, welcome. निश्चितच तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी आपण one by one, step by step ChatGPT through करून घेणार आहोत आणि त्याला एक एक मुद्द्याला आपण पडताळून बघून त्याचा कशी अंमलबजावणी करायची याच्यावरती आपण काम करणार आहोत. त्यामुळे तुमच्या प्रगतीला आपल्याला डबल स्पीड मिळणार आहे. दिशा तर आता मिळालेली आहे.